आजच्या वर्गात आपण नंतरचा अक्षर हे शिकणार आहोत, म्हणजे what comes after. आपण पहिले काय रीड करतो आणि त्याच्या पुढे कुठला अक्षर रीड करतो, तो अक्षर नंतरचा अक्षर म्हणवला जातो. तर आपल्याकडे आपल्याला माहिती आहे, अ अननस वाचलेला आहे, तर अ अननस, त्याच्या पुढचा आ आवळा. तर what comes after? After अ, आ आवळा. आ आवळ्यानंतर ई इमारत. कोणता वाचता? आ आवळ्यानंतर ई इमारत वाचता ना? तर आ आवळा, मग ई इमारत. तसंच ई इमारत वाचल्यावर आपण कोणता वाचतो? ई ईश वाचतो. तर ई इमारतनंतर ई ईश येतं आहे. तसंच उ उशी आणि त्याच्यानंतर उ ऊस. तर हे तुम्हाला बरोबर समजलं? अ, अ नंतर आ, आ नंतर ई, ई नंतर ई, उ नंतर उ. असेच आपण पुढचे पण स्वर जे आहे ते आपण आता शिकूया. तसंच आता इथे ऋ ऋषी आणि ए एडका, ए एडका आणि त्याच्यानंतर आपण वाचतो ऐ ऐरण. What comes after A? ऐ ऐरण. ओके. ऐ ऐरण नंतर आपण काय वाचतो? ओ पासून ओठ, ओ पासून ओठ. ऐ ऐरण नंतर ओ ओठ आणि ओ ओठ नंतर काय वाचतो? औ औषधी. परत एकदा, ऋ ऋषी, ए एडका, ए एडका, ऐ ऐरण, ऐ ऐरण, ओ ओठ, ओ ओठ आणि त्याच्यानंतर औ औषधी. तर हे काय आहे? नंतरचा अक्षर लिहा, म्हणजे आपण जो वाचतो, जशी आपण रीडिंग करतो, त्या मानाने आपल्याला इथे लिहायचे, नंतरचे अक्षर लिहायचे. हे सगळे काय आहे? ते स्वर आहे. स्वरमध्ये ऋ ऋषी नंतर ए, ए नंतर ऐ, ऐ नंतर ओ, ओ नंतर औ. हे तुम्हाला मला वाटतं आजच्या क्लासमध्ये तुम्हाला what comes after समजलं असेल. तर आपण पुढच्या क्लासमध्ये what comes in between, दोघांच्या मध्ये काय येतं ते आपण शिकणार आहे आणि बिफोर पण शिकणार आहे की ए एडकाच्या आधी ऋ ऋषी, ऐ ऐरणच्या आधी ए एडका, हे पण आपण what comes बिफोरमध्ये शिकणार आहे. तर तुम्हाला हा क्लास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय.